इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आज बैठक घेण्यात आली आज या ठिकाणी सगळे जो आपले सेक्टर ऑफिसर्स आहे सेक्टर पोलीस ऑफिसर्स आहे नोडल ऑफिसर्स आहे आणि त्याबरोबर स्ट्रॉंग रूमचे निरीक्षण करण्यात आलं त्याबरोबर आपले जो विभिन्न जो कक्ष स्थापन झाले जसे सिंगल विंडोची एक कक्ष स्थापन झालेले मीडिया सेल्स स्थापन झालेले सगळे कक्षाचा जो काय दस्तावेज आहे त्याच्या पण निरीक्षण करण्यात आला काय तयारी झाली त्याचे निरीक्षण करण्यात आलं मला एक गोष्टीचा फार आनंद आहे की या ठिकाणी आपले ए आर ओ श्री गजेंद्र पाटोलेची त्याबरोबर आपले तहसीलदार श्री भाऊसाहेब थोरातजी या सगळ्या लोकांनी बहुत मेहनत घेऊन आणि अगदी व्यवस्थित प्रमाणे एक एक गोष्टी जो अपेक्षित आहे हंड्रेड काम या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे याबद्दल मला खूपच आनंद आहे आणि त्या बघून आपल्याला असं सांगता येईल एकत्रितपणे की आतापर्यंत जो निवडणुकीसाठी जो तयारी करणं अपेक्षित होतात ते शंभर टक्के करण्यात आलेलं आहे आणि या यावर्षी जो आपला लोकसभाच्या जो आगामी निवडणूक प्रक्रिया आहे ते व्यवस्थित पार पडेल याच्याबद्दल विश्वास व्यक्त करता येतो आणि भविष्यामध्ये जो, जो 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 गोष्टी आता करायच्या आहेत त्याबद्दल त्यांचे नियोजन झालेली आहे त्यांच्या जो जो काही कंत्राटदार आहे त्यांच्याशी पण संपर्क वगैरे झालेली आहे की आपल्याला टेंट लावायचा कूलर लावायच्या मी पूर्ण चोपडा तालुक्याचे सर्व मतदारांना विनंती करेल की आपण मोठ्या संख्येमध्ये येऊन शंभर टक्के मतदान करावा प्रत्येक मतदान केंद्रामध्ये शंभर प्रकार म्हणजे प्रत्येक प्रकारचे जो जो सुविधा अपेक्षित आहे पिण्याचे पाणी पासून त्या ठिकाणी लाईन म्हणजे रांगेत राहण्यासाठी शेड असेल त्याबरोबर आपल्या शौचालयाची सुविधा असेल गरोदर माताला मा साठी व्हीलचेअर दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर त्याबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर त्याबरोबर बा काही ठिकाणी संगोपन केंद्र इत्यादी सगळ्या गोष्टी आपण प्रत्येक मतदार केंद्रामध्ये केलेला आहे सगळे सुविधा उपलब्ध आहे आपला मताधिकार जो संविधानिक अधिकार आहे त्या आपण सगळे लोकांनी मतदान करण्यासाठी यावा मतदार ओळखपत्र अगर आपल्याला सापडत नसेल तर इतर शासकीय डॉक्युमेंट्सच्या माध्यमातून पण आपला ओळख आपण सिद्ध करू शकतात आणि आपण मतदान करावा ही माझी आपले सगळ्याला लोक लोकांना विनंती आहे आणि पूर्ण तयारी या ठिकाणी शांतता आणि व्यवस्थित मत सुव्यवस्थामध्ये मतदान प्रक्रिया पार पडेल याचा विश्वास मला आहे आणि लवकरात लवकर आता मतदान मददा, मतदान प्रक्रिया औपचारिक रीती सुरू होणार आहे आचारसंहिता पण व्यवस्थित प्रमाणे आपण या ठिकाणी लागू केलेला आहे आणि व्यवस्थित प्रमाणे सगळ्या गोष्टी चालू याचा आनंद आहे हवामान खात्याने आपल्याला वेव्हची वॉर्निंग दिलेली आहे या ठिकाणी चोपडा तालुक्यासाठी अगर मी सांगू तर दोन तीन विषय अति महत्वपूर्ण आहे एक आहे की जंगलात आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा आपल्याकडे सागवांचे पेड असतो त्याचं जो झाड आहे त्याच्यामध्ये जरासा पण त्यांचे जो सुकलेले पत्ते आहेत त्याच्यामध्ये अगर वारे आले तर त्याच्यामध्ये आग लागण्याची शक्यता आहे आणि यामुळे काही दिवस पूर्वी दोन रान दोन दिवस पूर्वी आग लागली होती आपले वन विभागाने आणि डिझास्टर मॅनेजमेंट जो आपत्ती व्यवस्थापनचे जो विभाग आहे त्यांनी याच्यामध्ये चांगला काम केला पोलीस विभागाने पण चांगला हातबळ दिला तो या एक सगड़े निजन पार पड़ा है आ, एक अनखी एक गोष्टी है कि ये जो है कि अपने उन्नत मजी सगना विनंती रहे कि बारह से जो साढ़चार पांच ऐि आप अजिबा बाहर पड़ू नहीं बाहेर पडत पडण्याची विषय असेल कारण असेल तर आपण छत्री घेऊन बाहेर पडावा पाणी आपल्याकडे ठेवावा लहान मुलांना ओ आर एस द्यावा लहान मुलांना जास्त आपण कधी कधी काय करतो की ब्लँकेट या कंबल वगैरे आपण टाकतो ते टाकू नये so सो दॅट त्यांच्या बॉडी टेम्परेचर मध्ये जास्त काही पडू नये डॉक्टरांच्या व्यवस्थित सल्ला घ्यावा आणि आपल्या लहान मुलांवर विशेषतः ज्येष्ठ नागरिकांवर विशेषता आपण लक्ष द्यावं